आज आपण बनवूयात कोल्हापूरी कांदा लसूण मसाला. हा kanda lasun masala पारंपरिकरित्या बनवलेला आहे. परफेक्ट रंग, लाल भडक रंग आलेला आहे अगदी मस्तपैकी आणि कमी तिखट बनवलेला आहे. यासाठी मी मध्यम तिखट आणि कमी तिखट अशा दोन प्रकारच्या मिरच्या वापरून बनवलेल्या आहे आणि मसाला पण अगदी व्यवस्थित प्रमाणात सांगितलेला आहे. चला तर आपण सुरुवात करूया.
कोल्हापुरी तिखट किंवा कांदा लसूण बनवणार आहे आपण, त्यासाठी मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या या मी फक्त दोन प्रकारच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या कमी जास्त करू शकता. आता ही बेडगी मिरची घेतलेली आहे मी, बेडगी मिरची ही 4 किलो घेतलेली आहे, 5 किलोच्या प्रमाणात करायचं आहे आपल्याला. आता ही बेडगी मिरची लालसरपेक्षा पण थोडासा डार्क रंग आहे याचा आणि ही अशी लांबट फुगीर आहे. ही तिखटाला कमी असते, तिखट जास्त होणार नाही आहे आपलं. आणि दुसऱ्या प्रकारची मिरची घेतलेली आहे, ही संकेश्वर मिरची घेतलेली आहे, ही 1 किलो घेतलेली आहे. ही आकाराने अशी लांब आहे पण ढोबळी नाही आहे, पातळ आहे आणि ही थोडीशी तिखटाला जास्त आहे. म्हणजे लवंगी मिरची असते त्यापेक्षा तिखटाला कमी आहे पण थोडीशी तिखट आहे. अशा पद्धतीने ह्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये लवंगी, काश्मीरी तुमच्या आवडीप्रमाणे अजून काही मिरच्या वापरू शकता. आपण जो कांदा लसूण बनवणार आहे तो लाल भडक, कमी तिखट आणि मसालेदार अशा पद्धतीने बनवणार आहेत. त्यानुसार मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या दोन मिरच्यांतला फरक बघूया. हा लालपेक्षा थोडा जास्त डार्क रंग आहे आणि हा लाल रंग आहे आणि ह्या एकदम बारीक दिसत आहेत, या ढोबळ्या मिरच्या दिसत आहेत. आणि तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर याच्यामध्ये लवंगी मिरची अर्धा किलो घाला किंवा गावरान मिरची अर्धा किलो ॲड करा. 2 दिवस मिरच्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. असं मिरच्या हलक्या झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत, आवाज असा कुरकुरीत येतो याचा वाळल्यानंतर. व्यवस्थित वाळवून घ्यायच्या. मिरच्या जर ओल्या राहिल्या तर आपलं तिखट खराब होईल. आता जो याचा देठ आहे मी तो पूर्ण नाही काढलेला, हा छोटा देठ ठेवलेला आहे. तर हा छोटा देठ काढला तर मिरची तुटते आणि ह्याच्यातून बिया पडून जातात आणि बिया पडल्या तर फक्त हे साल राहतं आणि त्याला इतकी चांगली चव येत नाही आणि देठामुळे पण तिखटाला चव राहते, त्यामुळे मी देठ थोडासा ठेवलेला आहे. आता देठ काढून घेऊयात. मिरच्या व्यवस्थित नीट करून घ्यायचा, एखादा खडा वगैरे असेल तर बघून घ्यायचा आणि मिरच्यांच्या शेवटी बिया राहतात किंवा घाण असते ती पण स्वच्छ नीट करून घ्यायचं. बिया काढून घ्यायच्या आणि जो कचरा असेल तो टाकून द्यायचा.
हे आमच्या घरचे नारळ आहेत, 7 ते 8 नारळ मी फोडून घेतलेले आहेत. आता घरचे नारळ वापरायचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये कोकोनट ऑइल भरपूर असतं, त्यामुळे सुवास एक छान येतो आपल्या तिखटाला कोकोनटचा, त्यामुळे हे मी घरचे नारळ वापरलेले आहेत. तुम्ही विकतचे आणले तरी पण चालतील. 1 किलो ते 1.25 किलो आपल्याला खोबरं लागेल. हे मी कडकडीत उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवलेलं आहे. लसूण आपल्याला अर्धा किलो लागणार आहे, तर ह्याच्या पाकळ्या आपण वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. चांगला जून लसूण घ्यायचा, कोवळा लसूण वापरायचा नाही.
असा ह्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या, सर्व पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या. सर्व पाकळ्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं तेल घ्यायचं आणि तेल ह्या सर्व पाकळ्यांना चोळून घ्यायचं. आता तेल लावल्यामुळे काय होतं, ह्या उन्हामध्ये आपण तापत ठेवायचे आहेत, एक दिवसभर आपण ठेवायचे उन्हामध्ये. आता ह्या तेल लावल्यामुळं ह्या पाकळ्या काय होतात, त्याची वरची जी साल आहे ती उन्हामुळे तडकते आणि उन्हामुळे तडकल्यामुळं साल सैल होते आणि आपण एका कापडी पिशवीमध्ये घालून हे आपटून घ्यायचं. ही साल तडकल्यामुळे लगेचच पाकळ्या सुट्ट्या होतात आणि थोडंसं पाकडून घ्यायचं म्हणजे स्वच्छ आपल्याला लसूण मिळतो. आता ह्याला तेल लावलेलं आहे आणि पसरून उन्हामध्ये ठेवूया. लसूण दिवसभर वाळलेला आहे आणि याची सालं आहेत ती सैल झालेली आहेत. आता याची सालं थोडीशी चोळून घ्यायची दोन्ही हाताने, अशी सालं याची लगेच निघतात. हे अशी सालं सैल होतात लगेच. आता याला आपण एका कापडी पिशवीत भरून घेऊया. असं थोडा थोडा हपका द्यायचा, जास्त जोरात नाही आपटायचं, नाहीतर त्याच्यातून रस बाहेर येईल. साल सैल होतं इतकंच हळूहळू आपटून घ्यायचं. आपटल्यानंतर बरीच सालं सैल झालेली आहेत. आता ह्याला पाकडून घेऊया आणि जी सालं राहिलेली आहेत ती अशी लगेच निघतात, थोडीशी हाताने काढून घ्यायची. अर्धा किलो लसूण स्वच्छ याचे सालं काढून घेतलेलं आहे. आता आपण पिशवीमध्ये एका भरून घेऊया. एक मोठी पेंडी कोथिंबीरची घेतलेली आहे, जवारी कोथिंबीर घेतलेली आहे ही. आता ही नीट करताना आपण ह्याचे जितके कोवळे देठ आहेत तितके कोवळे देठ घ्यायचे. कोथिंबीर स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कापडावर सुकत ठेवलेली आहे. पंख्याच्या खाली ठेवली तरी पण चालेल. याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, पाणी राहिलं तर आपलं तिखट खराब होईल, पाण्यामुळे तिखट खराब होतं. सुरुवातीला आपण कोरडे मसाले भाजून घेऊया, तळायचे मसाले नंतर भाजायचे. धने अर्धा किलो आहेत, हे मध्यम आचेवर भाजून घेऊया. सर्व मसाले आहेत ते मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं, बारीक किंवा मध्यम करायचे आज, खूप जास्त मोठे ठेवले तर धने करपतील. मसाले एकदम हलके असतात, व्यवस्थित भाजून घ्यायचे, करपू नाही द्यायचे. धने भाजलेले आहेत, रंग थोडासा बदललेला आहे. 2 मिनिटांमध्ये धने भाजून होतात. आता हे भाजल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर ओतून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपण हे डब्यामध्ये भरून घ्यायचे, नाहीतर डब्याला वाफ येते आणि मसाला खराब होईल. जिरे अर्धा किलो घेतलेले आहेत, ते पण मध्यम आचेवर भाजून घेऊया. तीळ अर्धा किलो घेतलेले आहेत,
तीळ मध्यम आचेवर भाजून घेऊया. आता तीळ भाजल्यानंतर तडतड आवाज येतो, त्याच्यावरून समजायचे की तीळ भाजलेले आहेत. आता तीळ एकदम हलके असतात, लगेच करपतात. एकदम मंद आचेवर भाजून घेऊया. बडीशेप घेतलेली आहे 50 ग्रॅम, ती भाजून घेऊया. आता सर्व मसाले भाजताना सतत ढवळत राहायचं, खाली तळाला लागू नाही द्यायचे मसाले. आपण जिरे तीळ घातले ते पण सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे, कारण आता वरती वरती जर भाजले गेले तर खाली तळाला लागतील. शहाजिरे घेतलेले 30 ग्रॅम. मसाले घेताना एकदम चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, टपोरे घ्यायचे, असे टपोरे घेतलेले आहेत एकदम, म्हणजे आपला सुगंध चांगला येतो. आता हे लवंग आहे, ही 30 ग्रॅम घेतलेली आहे. आता तेल अर्धी वाटी घातलेलं आहे, एकदम तेल जास्त नाही घालायचं, आपण संपेल तसं तेल थोडं थोडं घालत राहायचं. आता लवंग ही तळताना तेलामध्ये उडते, व्यवस्थित तळायचं, गॅस एकदम मंद ठेवायचा आणि भाजले की गॅस बंद करायचा आणि लवंग तेलातून काढून घ्यायची, नाहीतर डोळ्यामध्ये वगैरे उडेल. एक स्टीलचा डबा घेतलेला आहे, याच्यामध्ये मी धने, जिरे, बडीशेप, शहाजिरे, आपण जो कोरडा मसाला भाजला होता तो याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. आता आपण जो मसाला तळणार आहे तो तळल्यानंतर ह्याच्यावरच घालायचा, म्हणजे आपलं तेल जे मसाल्यातून येणार आहे ते ह्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होईल, ह्याच्यामध्ये शोषून घेईल, त्यामुळे तेल वाया जाणार नाही, डब्याला खाली तेल राहणार नाही. म्हणून आपण ह्याच्यामध्ये सगळे तळलेले मसाले एकावर एक ओतून घ्यायचे. लवंग भाजलेली आहे ती सुरुवातीला टाकून घेऊया. काळी मिरी घेतलेली आहे 30 ग्रॅम, ती पण तळून घेऊया. हे सर्व निवडक मसाले घेतलेले आहेत मी. आता काळी मिरी तळताना फुटते, त्यामुळे ती पण व्यवस्थित लवंग आपण जशी तळून घेतली त्या पद्धतीने तळून घ्यायची. काळी मिरी तळली गेलेली आहेत, काढून घेऊया. धने जिरे होते त्याच्यावरच काढून घेऊया मसाला सगळा. दालचिनी 30 ग्रॅम घेतलेली आहे, ती भाजून घेऊया. आता दालचिनी तेलामध्ये उडत नाही पण लवकर काळी पडते, तर व्यवस्थित मध्यम आचेवर तळून घेऊया. करपू नाही द्यायचे मसाले, करपले तर आपल्या मसाल्याची टेस्ट बिघडेल. चक्रफूल किंवा स्टारफूल घेतलेलं आहे 30 ग्रॅम. तेल थोडंसं कमी झालं होतं, एक पाववाटी तेल मी घातलेलं आहे अजून. त्रिफळ घेतलेलं आहे 20 ग्रॅम. नाकेश्वर घेतलेलं आहे 30 ग्रॅम. हिरवी वेलची घेतलेली आहे 20 ग्रॅम. सर्व प्रकारचे खडे मसाले आपण वापरलेले आहेत. अजून काही खडे मसाले आहेत ते पण आपण तळून घेऊया. आता स्वाद एकदम छान येतोय अशा पद्धतीने तुम्ही kanda lasun masala केला तर. हा कोल्हापूर टाईपचा मसाला केलेला आहे मी. मसाला वेलची घेतलेली आहे 20 ग्रॅम. या पद्धतीने तुम्ही मसाला केला तर एकदम टेस्टी होतो. फक्त मिरच्या मी कमी तिखट आणि मध्यम तिखट अशा पद्धतीने वापरलेले आहेत. आपापल्या चवीनुसार सर्व मसाले मिरच्या तुम्ही घ्या, थोडाफार बदल केला तरी चालेल मसाल्यांमध्ये. जायपत्री घेतलेले 20 ग्रॅम. जायपत्री एकदम कागदाप्रमाणे हलकी असते, लगेच करपते. व्यवस्थित तळून घ्यायचं मध्यम आचेवर. मेथीदाणे घेतलेले आहेत 50 ग्रॅम.
दगडफूल घेतलेलं आहे 30 ग्रॅम. थोडंसं तेल पुन्हा टाकलेलं आहे, थोडं थोडं तेल टाकत राहायचं. तमालपत्र घेतलेलं आहे 30 ग्रॅम. हा खडा हिंग आहे, हा खडा हिंग थोडासा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा जाडसर. त्याचे मोठे मोठे खडे असतात, असे थोडेसे बारीक खडे करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित तळले जातील. खडा हिंग घेतलेला आहे 40 ग्रॅम. खडा हिंग भाजायला थोडासा वेळ लागतो, हे खडे व्यवस्थित तेलावर फुलवून घ्यायचे. खडा हिंग तळल्यानंतर फुललेला आहे. आता याचा रंग काळपट होता तर असा थोडासा पांढरट रंग झालेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित फुलवून घ्यायचा. आता हा काढून घेऊया. हळकुंड घालूया. हे हळकुंड 100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ह्याचे तुकडे करून घ्यायचे. खलबत्त्यात त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत म्हणजे हे व्यवस्थित तळले जातील. हळकुंड भाजायला पण वेळ लागतो, मध्यम आचेवर एक 3 मिनिट तरी भाजायला वेळ लागेल याला. अशा पद्धतीने हे जायफळ असतं, हे 2 नग घ्यायचे, हे थोडेसे फोडून घ्यायचे. आता मी 2 नग फोडून घेतलेले ते आपण टाकून घेऊया. जायफळमुळे तिखट एकदम मस्त होतं, छान फ्लेवर येतो जायफळचा. तर तेल थोडंसं राहिलेलं आहे, थोडं थोडं तेल घालत राहायचं म्हणजे तेल आपलं वाया जात नाही. आता मोहरी सगळ्यात शेवटी टाकूया आणि तेल मी घातलेलं नाही आहे. मोहरी आता तेलामधून काढता येत नाही, तेलासह आपण डब्यामध्ये ओतून घेऊया किंवा गॅस बंद करून ठेवायचा आणि मोहरी गरम तेलामध्ये भाजू द्यायची. त्याच्यानंतर आपण ही डब्यामध्ये काढून घेऊया. धणे, जिरे आणि खडे मसाले आपण सर्व डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. फक्त आपण जे तीळ भाजले होते ते याच्यामध्ये काढलेले नाही आहेत, तीळ आपण वेगळे घ्यायचे आहेत. आलं घेतलेलं आहे 300 ग्रॅम. हे जून आलं घ्यायचं, कोवळं आलं घ्यायचं नाही आणि स्वच्छ ताजं घ्यायचं. आता ह्याला आपण धुवून घेऊया. आता याच्या फटीमध्ये अशी थोडीशी माती लागलेली असते, तर ही स्वच्छ धुवून घ्यायची माती. पाणी घालू याच्यामध्ये. आता आलं चोळून चोळून धुवायचं, मोडून घ्यायचं. ह्याच्यामधली मातीसुद्धा अशी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आता याचे थोडे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ह्याची साल काढून घ्यायची. आता ह्याची सगळी साल निघत नाही, जितकी शक्य तितकी साल आपण काढून घ्यायची. चाकूने किंवा अशा धारेच्या वस्तूने ह्याची साल काढून घ्यायची. आणि साल काढल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर आलं ठेवायचं आणि व्यवस्थित सुकवून घ्यायचं. पंख्याखाली सुकवून घेतलं तरी पण चालेल, पाणी या आल्यामध्ये राहिलं नाही पाहिजे, व्यवस्थित सुकलं गेलं पाहिजे, नाहीतर आपला तिखट खराब होईल. आल्याची साल काढून घेतलेली आहे आणि हे आता आपण कापून घेऊया. आलं बारीक कापून घेतलेलं आहे आणि याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कांदे 1 किलो घेतलेले आहेत आणि कांदे हे जून घ्यायचे, कोवळे कांदे घ्यायचे नाहीत. आता हे आपण ओबडधोबड कापून घेऊया.
कांदा सर्व कापून घेतलेला आहे आणि असा ओबडधोबड कापून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक कापायला नको, मोठा कापायला नको, अशा पाकळ्याच्या वेगळ्या करून घ्यायचा म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता बरेच जण कांदा जास्त घालतात, तर कांदा जास्त घातला तर आपलं तिखट आहे त्याला एक थोडासा वास येतो कांद्याचा आणि तिखट लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कांदा मी 1च किलो वापरलेला आहे. बरेच जण 2 किलो कांदा पण वापरतात. आपले खडे मसाले भाजून झालेले आहेत. खडे मसाल्यासाठी आपल्याला एक फुलपात्र भरून तेल लागलं होतं, याच्यासाठी पण एक फुलपात्र भरून तेल टाकलेलं आहे मी. कांदा टाकून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, एक 20 ते 25 मिनिट लागतील कांदा भाजण्यासाठी. कांदा कुरकुरीत नाही झाला तरी चालेल, फक्त आतपर्यंत व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, कच्चा नाही राहिला पाहिजे. काळपट रंगावर भाजून घेऊया. कांद्याला तेल सुटलेलं आहे आणि कांदा पण व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण मिरची भाजताना तेल घातलेलं नाहीये, कांद्याला जरासं जास्त तेल घातलेलं आहे. मिरची कांडप केंद्रावर गेल्यानंतर थोडंसं तेल मागतात ते, त्यावेळी हे कांद्याचं तेल उपयोगी येतं. थोडं आपण ऑइली करणार नाहीये जास्त, खूप फडफडीत नाही किंवा खूप मऊ अशी करणार नाहीये, तिखट आपलं मध्यम आपण करणार आहे. हे 1.25 किलो खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आपल्याला तळायचे आहे, खूप बारीक नाही करायचे, खूप मोठे नाही करायचे, असे मध्यम आकाराचे करायचे, गुलाबी रंगावर तळून घ्यायचे, तळता येतील आपल्याला अशा पद्धतीने हे तुकडे करून घ्यायचे. खोबरं गुलाबी रंगावर तळून घ्यायचं आणि खोबरं तळल्यानंतर हे वेगळीकडे काढून घ्यायचं, वेगळ्या डब्यामध्ये काढून घ्यायचं. आपण जो खडा मसाला भाजलेला आहे त्याच्यामध्ये हे खोबरं घालायचं नाही. खोबरं हा ओला मसाला आहे त्यामुळे हा वेगळा घ्यायचा. खोबरं भाजलेलं आहे, गुलाबी रंग आल्यावर काढून घ्यायचं. आता हे काढल्यानंतर सुद्धा ह्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे खोबरं जास्त तळायचं नाही आहे. खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतं त्यामुळे खोबरं लगेच जळतं. मिरची वाळवून एका पोत्यामध्ये भरून ठेवलेली आहे. ही आदल्या दिवशीच भरून ठेवायची, म्हणजे आपली गडबड होत नाही ज्या दिवशी आपण मिरची मसाला कुटणार आहे. तर ही भरून मी पोत्यामध्ये ठेवलेली आहे. आपला हा खडा मसाला आपण भाजला होता तो एका डब्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि हा थंड झालेला आहे. सुकं खोबरं आहे, हे पण थंड झालेलं आहे, तळून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे. कांदा तेलासह ओतून घेतलेला आहे. हे तीळ वेगळे घेतलेले आहेत आणि ही आलं लसूण आणि कोथिंबीर एकत्र घेतलेली आहे. हे खडा मीठ आहे, 2 किलो घेतलेलं आहे. खडा मीठ ओलसर नाही पाहिजे, सुट्टं जर तुम्ही वापरणार असाल तर कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. पहिल्यांदा आपण मिरची काढायला गेल्यानंतर मिरची घालतात, त्याच्यानंतर हा खडा मसाला घालतात, त्यामुळे हे दोन वेगवेगळे घ्यायचे. त्याच्यानंतर खोबरं मिरचीमध्ये घातल्यानंतर मसाला थोडासा ओलसर होतो, म्हणून खोबरं तीळ हे नंतर घालतात आणि सगळ्यात शेवटी कांदा आलं लसूण हे शेवटी घालतात. हा सगळा ओला मसाला आहे. ओला मसाला आणि कोरडा मसाला वेगवेगळा घातला जातो, नाहीतर मसाला व्यवस्थित कुटत नाही. ओला मसाला सगळ्यात शेवटी घातला जातो, म्हणून हे वेगवेगळं घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व वेगवेगळं घ्यायचं आणि डंकावरून आपण आता मसाला कुटून आणूया.
सर्व मिरची कुटून आणलेली आहे. 5 किलो मिरच्या होत्या, त्याच्यापासून 10 किलो मसाला तयार झालेला आहे हा. आता याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या बारीक गुटळ्या असतात त्या आपण फोडून घ्यायचा. आता हा मसाला करताना गरम होतो, त्यामुळं थोड्याशा असे खडे तयार होतात, गुठळ्या तयार होतात, त्या मोडून घ्यायच्या. एकसारखा मसाला सर्व करून घ्यायचा. आता आपला मसाला अगदी व्यवस्थित झालेला आहे, फार ओलसर नाही झालेला, मॉइश्चर जास्त नाही आहे. कांदा कोथिंबीर जास्त घातलं की ओली दिसते आपली चटणी आहे ती. खूप जास्त ओली नाही झालेली, खूप जास्त सुट्टी नाही झालेली, अगदी परफेक्ट प्रमाणात आपला मसाला तयार आहे. आणि रंग पण अगदी सुरेख आलेला आहे, लाल भडक रंग आलेला आहे. आपण 2 प्रकारच्या मिरच्या वापरल्या होत्या, त्याचा रंग अगदी सुरेख आलेला आहे. हा मसाला कमी तिखट आहे आणि मसालेदार आहे. तुम्ही या पद्धतीने मसाला नक्की करून बघा. ही चिनी मातीची बरणी घेतलेली आहे. आता 10 किलो आपला मसाला आहे, त्याच्यासाठी 2 बरण्या लागतील, त्यासाठी मी 2 बरण्या घेतलेल्या आहेत. आणि ही बरणी धुवून पुसून व्यवस्थित घ्यायची, उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायची, कोरडी करायची, ओलसर नाही ठेवायची. आता याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. वर्षभर टिकणारा आहे आपला मसाला, त्यामुळं बरणी कोरडी स्वच्छ करून घ्यायची. आणि आपण काढताना एका छोट्या बरणीमध्ये नेहमीच्या वापरासाठी काढायचा आणि ही बरणी पॅक बंद करून ठेवायची. एक वर्षभर 2 वर्षभर व्यवस्थित टिकतो मसाला, अजिबात खराब होत नाही. आता सर्व kanda lasun masala याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता याच्यावर एक प्लॅस्टिकचा कागद घालूया. ह्याला हवा लागू नये म्हणून प्लॅस्टिकचा कागद घातलेला आहे. आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित पॅकिंग करून ठेवायचं. आता एक कापड घेतलेलं आहे, हे याच्यावर घालूया आणि याला असं दोरीनं बांधून ठेवायचं. एका छोट्या बरणीमध्ये रोजच्या वापरासाठी काढून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मसाला पॅक करून ठेवला तर वर्षभर काहीही होत नाही, अगदी व्यवस्थित टिकतो. फक्त प्रत्येक वेळी काढताना आपण हात ओला नाही ठेवायचा, कोरड्या हाताने, आणि चमचा पण कोरडा घ्यायचा आणि हात पण कोरडा ठेवायचा आणि मसाला आपण छोट्या बरणीमध्ये दरवेळी संपेल तसा काढून घ्यायचा. दोन्ही बरण्या मी भरून घेतलेल्या आहेत. 10 किलो आपला मसाला तयार आहे.